शिंदे सेनेकडून उद्धव ठाकरेंच्या आव्हानाची आता खिल्ली उडवली जाते. कम ऑन किल मी हे आव्हान उद्धव ठाकरेंनी दिलं होतं, त्याची खिल्ली उडवली जाते. शिक्षण धोरण समिती मीच स्थापन केली, कम ऑन किल मी अशी घोषणा त्यांनी दिली. विधान भवनाच्या पायऱ्यांवर याबाबत शिंदे सेनेनं आता आंदोलन पुकारल्याचं पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरेंच्या आव्हानाची खिल्ली उडवणारं हे आंदोलन आहे.
जो काय निर्णय घेतलेला आहे तो या महाराष्ट्राच्या हितासाठी घेतलेला आहे आणि ज्यांनी चुकीचं करत होते त्याबद्दल आजचा हा धिक्कार. कोणालाही घाबरत नाही आहे, कारण आपल्याला माहिती आहे आम्ही चांगलं काम करतोय, त्यामुळे घाबरायचं काय कारण नाही. आणि जिथे कुठे काय अडचणी आहे तिथे कालचा मार्ग काढलेला आहे आणि त्याच्यावरती ठोस निर्णय बसून थोड्याच दिवसामध्ये घेतील, त्यामुळे काळजी करू नका.
आपण पाहू शकतोय की ठाकरेंविरोधात घोषणाबाजी पाहायला मिळाली आहे. उद्धव ठाकरेंनी एक आव्हान केलं होतं, कम ऑन किल मी असं आव्हान त्यांनी केलं होतं, त्याची आता खिल्ली उडवली जाते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.